अभिनेता सलमान खानच्या सिकंदर चित्रपटादरम्यान मालेगावच्या थिएटरमध्ये चक्क फटाके फोडण्यात आले. अभिनेता सलमान खान याचा सिकंदर सिनेमा ईदच्या मुहूर्तावर रिलीज झाला. चित्रपटात सलमानची एंट्री होताच अतिउत्साही चाहत्यांनी थिएटरमध्येच फटाके फोडले. त्यामुळे इतर प्रेक्षक घाबरून बाहेर पडले. नाशिकमध्ये गोदावरी प्रदूषण रोखण्यासाठी हिंदू संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच आंदोलन केलंय. गोदावरीचं गटारीकरण आणि मलनिस्सारण थांबवावं या प्रमुख मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. तसंच गोदावरीत सोडण्यात आलेलं सांडपाणी थांबवण्याची मागणी देखील त्यांनी यावेळी केली. नाशिकच्या काठेगल्ली सिग्नल परिसरातील सातपीर दर्ग्याला महापालिकेने नोटीस बजावली आहे. 15 दिवसात अतिक्रमण काढून टाका, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा पालिकेने दिलाय. सातपीर दर्गा अनधिकृत असल्याचा संशय आहे आणि तसा उल्लेख देखील महापालिकेनं नोटिसीमध्ये केलेला आहे. नाशिक जिल्हा बाजार समितीमध्ये तब्बल 5 दिवसांच्या सुटीनंतर कांदा लिलावाला सुरुवात झाली आहे. कांदा निर्यातीवरील निर्बंध हटवण्यास केंद्रानं दिरंगाई केल्यानं कांदा दरात घसरण सुरूच आहे. त्यामुळे केंद्रानं आता कांदा निर्यातीवर अनुदान देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. सासरच्या छळाला कंटाळून नवविवाहितेनं आत्महत्या केलेल्या महिलेला मानसिक त्रास आणि मारून पैसे आणण्याचा तगादा लावण्यात आला होता. शारीरिक छळाला कंटाळून तिनं टोकाचं पाऊल उचलल्याची माहिती आता समोर येते. या प्रकरणी पतीसह चौघांना अटक झालेली आहे.